कळमेश्वर बसस्थानकावर तीन बेवारस बालकांना सामाजिक कार्यकर्ते मंगेश गमे यांनी दिला आधार. कळमेश्वर बसस्थानक परिसरात दोन लहान मुली आणि एक छोटा मुलगा असे तीन बालक गेल्या दोन दिवसांपासून बेवारस अवस्थेत झोपलेले आढळले. ही माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते मंगेश भाऊ गमे व त्यांची सामाजिक टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचली. मंगेश गमे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने त्या तिघा भावंडांना आपल्या ताब्यात घेत कळमेश्वर पोलीस स्टेशनला नेले. पोलीस निरीक्षक मनोज काळबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली बालकल्याण विभागाशी संपर्क साधण्यात आला. सुरुवातीला विभागाकडून त्या दोन मुलींना एका ठिकाणी व छोट्या मुलाला वेगळ्या ठिकाणी ठेवण्याचे सूचित करण्यात आले. परंतु मंगेश गमे यांनी या तिघाही भावंडांना विभक्त करू नये अशी विनंती करत पुढाकार घेतला. त्यांनी सांगितले की, मी आज रात्री हे तीनही मुले माझ्या घरी ठेवतो आणि उद्या शनिवार आपण अशी संस्था शोधू ज्यात ही तिघेही एकत्र राहू शकतील. त्यांचा हा भावनिक आणि सामाजिक दृष्टिकोन पाहून पोलीस निरीक्षक मनोज काळपांडे यांनीही तात्काळ सहमती दर्शवली. मंगेश गमे यांनी त्या तिघाही बालकांना स्वतःच्या राहत्या घरी नेऊन सुरक्षित ठेवले. यानंतर अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी मंगेश गमे व पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या तिघाही मुलांना नवीन कपडे, स्वेटर आणि आवश्यक वस्तू पुरवून नागपूर येथील श्री श्रद्धानंद अनाथालय येथे दाखल केले. या संवेदनशील व मानवी दृष्टिकोनातून केलेल्या कार्यामुळे समाजात मंगेश गमे व त्यांच्या टीमचे कौतुक.